माजी गृहमंत्री अनीलजी देशमुख यांच्यावर जो भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. परवाच मी मान्य अनिलजी देशमुख माजी गृहमंत्री यांच्या प्रचारासाठी, यांच्या मुलाच्या प्रचारासाठी काटोलला गेलो होतो आणि त्यावेळेस चर्चा झाली की ज्यावेळेस अनिल देशमुखजी हे गृहमंत्री होते त्या त्यांच्या कार्यकाळामध्ये कायदा आणि सुव्यवस्था फार चांगल्या प्रमाणे त्यांच्या नेतृत्वात आपण बघितली आणि त्यावेळेस सुद्धा ही चर्चा झाली होती की का कायदा सुव्यवस्था पूर्णपणे बिघडलेली आहे. तर त्यावेळेस ते म्हणाले की महाराष्ट्रात तर बिघडली आहेत, पण आमच्या विदर्भात आणि आता गृहमंत्री जे आहेत त्यांच्या आजूबाजूच्या डिस्ट्रिक्टमध्ये आणि हे हे त्या प्र प्रक प्रकरण त्यांच्या जिल्ह्यातलं आहे, त्यामुळे या प्रकरणाचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. याच्यामागे कोण आहे याचा शोध घेतला पाहिजे. परंतु जे त्यांना दिसायला लागलं की आपली हार आहे, आता महाविकास आघाडी सत्तेवर येणार आहे आणि त्याच्यामुळे असा प्रकार घडलेला आहे असं वाटतं.